मनसुंदर या धारावाहिकमध्ये एपिसोड सातशे सत्याहत्तरमध्ये अग्नीचं षडयंत्र होणार उघड. जुहीची बहीण हे षडयंत्र उघड करण्यात मदत करणार. जुहीनी अग्नीला गुरु आईला पैसे देताना बघितलं. जुही ही रुहीची बहीण आहे. रुही आणि तिचा नवरा नाहेरमध्ये गैरसमज निर्माण करण्यासाठी अग्नी विविध षडयंत्र करत आहे. त्यासाठी ती विविध षडयंत्र करून तिच्याबरोबर तिची दादीसुद्धा तिच्या षडयंत्रात सामील आहे. परंतु जुही ही अग्नीला पैसे देताना गुरुमाईला पाहते, त्यामुळे संशय होतो आणि ती रोहीला सांगते, रोही पैसे देताना मी अग्नीला पाहिलं, काय भानगड आहे? तर आता या दोघांच्या नहार आणि रुहीमध्ये जे भांडणं लावायचं काम अग्नी करत आहे ते षडयंत्र उघड होणार की नाही ते लवकरच कळेल.